श्री स्वामी समर्थ. शनीची मूर्ती काळी का असते? चला तर पाहूया. इकडे स्मशानात चितेवर महर्षी दधीचींच्या कलेवरावर दहसंस्कार होत होता आणि तिकडे त्यांच्या आश्रमात त्यांची भार्या पतिवियोगाने वेडीपिशी झाली होती. दुःख वेग सहन न झाल्याने शेवटी तिनं आपल्या आश्रमातील पिंपळाच्या झाडातील डोलीत आपल्या 3 वर्षाच्या चिमुकल्याला ठेवून दिले आणि ती पतीच्या चितेवर बसून सती गेली. अशा प्रकारे महर्षी दधीची त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीनंही देवाच्या लढाईत आपले बलिदान दिले. इकडे पिंपळाच्या झाडाच्या डोलीत ठेवलेल्या त्या बाळाने तहान भुकेसाठी आकांत मांडला. खायला काहीच न दिसल्याने त्याने डोलीत पडलेल्या पिंपळाची फळं खाल्ली. त्या दिवसापासून पिंपळ वृक्षाची फळे आणि पाने हाच त्याचा आहार झाला. झाडाची डोली हेच त्याचं घर झालं. हळूहळू ते बालक मोठे होऊ लागले. झाडाच्या डोलीत त्याला सुरक्षित वाटू लागले. एके दिवशी देवर्षी नारद तिथून जात असताना त्यांना पिंपळवृक्षाच्या डोलीमध्ये एक लहान मुलगा दिसून आला. नारदाला आश्चर्य वाटले. त्यांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारून त्याच्याकडून त्याच्याबद्दलची माहिती काढून घेतली. नारद: हे बालका, तू कोण आहेस? बालक: मलाही ते माहीत नाही. मला तेच जाणून घ्यायचे आहे. नारद: तुझे आई वडील कोण आहेत? बालक: मला तेही माहिती नाही. मलाही तेच जाणून घ्यायचे आहे. तेव्हा नारदांनी ध्यान लावले आणि नारदांना जे कळाले त्यामुळे नारदांना महाआश्चर्य वाटले. ते म्हणाले, हे बालका, तू महादानी अशा महर्षी दधीचींचा पुत्र आहेस. तुझ्या पित्याच्या अस्थींच्या साहाय्यानेच देवाने वज्रनामक अस्त्र तयार केले आणि त्या अस्त्राच्या साहाय्य करूनच देवांना असुरांवर विजय मिळवणे शक्य झाले. तुझ्या पित्याचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचे वय अवघे 31 वर्षच होते. बालक, माझ्या पित्याच्या अकाल मृत्यूचे कारण काय होते? नारद, तुझ्या पित्यांची शनीची महादशा सुरू होती. बालक, माझ्यावर हे असे भयंकर संकट यायचे कारण काय असावे? नारद, शनिदेवाची महादशा. एवढं सांगून नारदांनी पिंपळ वृक्षाची पानं आणि फळे खाऊन जगणाऱ्या त्या बालकाचे पिंपलाद असे नामस्मरण केले. त्याला ज्ञानाची दीक्षा दिली. नारद निघून गेल्यानंतर बालक पिंपलदानं नारदानं सांगितलेल्या प्रमाणे ब्रह्मदेवाची घोर तपश्चर्या करून त्यांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मदेवाने पिंपलदाला वर मागायला सांगितले तेव्हा पिंपलदाने मी माझ्याकडे पाहीन ते त्याच क्षणी भस्म होऊन जावे असा वर मागितला. ब्रह्मदेवानी तथास्तु म्हणून पिंपलदाला तसा वर दिला. हा वर मिळाल्यावर पिंपलदानं सर्वप्रथम शनिदेवांना आव्हान केले. त्याचबरोबर शनिदेव प्रकट झाले. शनिदेव समोर येताच पिंपलदानं आपली नजर त्यांच्यावर रोखली. त्याचबरोबर शनीच्या अंगाचा प्रचंड दाह होऊन त्यांचं शरीर जळू लागलं. हे पाहून समस्त ब्रह्मांड हादरलं. सूर्यपुत्र असलेल्या शनिदेवांना वाचवणं ब्रह्मदेवांनीही पिंपळदाला दिलेल्या वरामुळे देवांना अशक्य झालं. प्रत्यक्ष सूर्यदेवही आपल्या मुलाचं शरीर आपल्या नजरेसमोर जळताना पाहून ब्रह्मदेवाला त्याच्या प्राणाची भीक मागू लागले. शेवटी स्वयं ब्रह्माने पिंपळदाला त्याने शनिदेवांना सोडून द्यावी अशी विनंती केली. पण पिंपळदाने ती विनंती धडकावून लावली. शेवटी ब्रह्मदेवाने पिंपळदाला एकाऐवजी दोन वरदान देण्याचे कबूल केले. मग मात्र पिंपळदाला आनंद झाला आणि त्याने ब्रह्मदेवाची विनंती मान्य केली. पिंपळदाने ब्रह्मदेवाला दोन वर मागितले.
1. जन्मानंतर पहिली 5 वर्ष कुठल्याही बालकाच्या कुंडलीत शनिस्थान असणार नाही, ज्यामुळे यापुढे कोणताही बालक माझ्यासारखा अनाथ होणार नाही. 2. माझ्यासारख्या अनाथाला पिंपळ वृक्षाने आश्रय दिला आहे, म्हणून जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करल, त्या व्यक्तीवर शनीच्या महादशेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. तथास्तु म्हणत ब्रह्मदेव तिथून गुप्त झाले. तेव्हा पिंपळदाने अग्नीत जळणाऱ्या शनिदेवाच्या पायावर आपल्या ब्रह्मदंडाने आघात करून त्यांना शापमुक्त केले. ब्रह्मदंडाच्या आघाताने शनीचे पाय अधू झाले आणि त्यामुळे त्यांना पहिल्यासारखं चालता येईना. म्हणून तेव्हापासूनच शनी चैन्य चरिताया शनैश्वर अर्थ जो हळूहळू चालतो त्याला शनैश्वर म्हटले जाते. आणि आगीमध्ये अंग जळल्याने शनीची काया काळी
ठिकार पडली.
शनीची मूर्ती काळी का आहे आणि पिंपळ वृक्षाची पूजा का केली जाते याचे रहस्य वरील कथेत दडलेले आहे. पुढे पिंपलदा प्रश्नोपनिषदाची रचना केली. आजही हे उपनिषद ज्ञानाचं कधीही न संपणारे भंडार म्हणवल्या जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.